नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान कसं चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आज आपण पावभाजी बनवायची. गाड्यावर मिळते किंवा बाहेर जशी हॉटेलमध्ये मिळते अगदी सेम तशीच टेस्ट याला लागते. तर चला ते कशी बनवायची सांगते. तर सगळ्यात आधी मी बटाटा कट करून घेतलेला आहे, ते दोन ते कुकरमध्ये स्वच्छ धुवून घातले. ते वाटाणा अर्धी वाटी आणि चार टोमॅटो मी चिरलेलं होतं ते स्वच्छ धुवून घातले ती. आणि फ्लावर मी ही सहा जणांसाठी पावभाजी बनवायला लागलेले. माझ्याकडे हा छोटाच कुकर आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये सगळं घातले. आणि थोडासा गाजर घातलेला आहे आणि दोन शिमला मिरची कट करून ठेवली, स्वच्छ धुतली आणि त्याच्यामध्ये घालून घेतलेले. आता हे सगळं जिन्नस झालेलं आहे. ती थोडं बीट असेल तर तुम्ही घालू शकताय, माझ्याकडं बीट नव्हतं. ह्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि आता याचं कुकरचं झाकण लावायचं आहे आणि एक चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत त्या, म्हणजे चांगलं गिर्र असं शिजतंय आणि जास्त मॅश करायची गरज पडत नाही. मग हे शिजतंय तोपर्यंत आपण बारीक कांदा कट करून घ्यायचा आहे. ह्याच्यासाठी मी चार मध्यम आकाराचं कांदा घेतलेलं आणि ते आपण ह्या चॉपरमध्ये कट करून घेऊया. बघू शकता किती बारीक असा कांदा कट करून घेतलाय. आता हे शिजलेलं आहे, याची हवा जाऊन द्यायची आहे, म्हणजे चांगलं थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर त्याचं झाकण काढूया. थोडंसं थंड झालंय, आता ते झाकण निघले व्यवस्थित. बघू शकता किती भाज्या मस्त असे चांगल्या गिर्र शिजलेल्या आहेत त्या. हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे चांगलंच मॅश करता येईल आपल्याला. आणि चांगलं एकजीव करून घेऊया आता, म्हणजे कसं पावभाजी आपली कशी एकजीव असते सगळी झालेली, त्याच्यामध्ये कुठल्या भाज्या टाकल्या त्या वगैरे काही आपल्याला समजत नाही, तसं सगळं एकजीव करून घेऊया. हे सगळं मिक्स झालंय मस्त असं आपल्याला पावभाजीसाठी जसं हवं आहे तसं. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आणि ह्यामध्ये बटर टाकून घ्यायचं आहे. बटर जरा जास्तच टाकूया, म्हणजे दोन चार वड्या टाकायच्या त्या बटरच्या, म्हणजे आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे म्हणून. आणि आपण चॉप करून घेतलेला कांदा होता बारीक, तो टाकून घेऊया आणि चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. म्हणजे पावभाजी खाताना त्याच्यामध्ये कांद्याचा लागलंच नाही पाहिजे काय, फक्त टेस्ट आली पाहिजे, इतकं चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर ह्याच्यामध्ये आपण आता आलं लसणाची पेस्ट टाकूया, ती पण चांगली तेलामध्ये परतून घेऊया एखाद मिनिट. अर्धा चमचा हळद टाकूया आणि काश्मीरी लाल मिरच पावडर अर्धा चमचा टाकूया, म्हणजे पावभाजीला कलर छान येईल. आणि एक पॉकेट पावभाजी मसाला टाकून घेऊया. पावभाजी मसाल्यामुळं तर इतकी मस्त टेस्ट येते की नाही, त्यामुळे तो टाकून घ्यायचा सगळ्यात आधी. नंतर थोडासा कलर टाकलेला आहे मी, तुमच्याकडे बीट असलं तर ते टाकू शकताय कलरच्या ऐवजी. थोडंसं मीठ टाकूया आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये एखाद मिनिट.
आणि आता दोन तीन चमचे मी घरचा जो लाल तिखटचा मसाला असतो वर्षभर टिकवण्यासाठी आपण केलेला असतो तो टाकून घेतलेला आहे. आणि हा पण तेलामध्ये मिनिटभर भाजून घेतला आहे. आणि आपण जो मिक्स केलेल्या भाजीचं जी ग्रेव्ही होती ती सगळी टाकून घ्यायची आहे ह्याच्यामध्ये आणि थोडंसं खंगाळून पाणी टाकायचं आहे. आणि आता हे हलवून घेऊया, म्हणजे चांगलं मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स पण झालेलं आहे मिनिटभर. आणि आता ह्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे, त्यामुळे मस्त अशी पावभाजी लागते. आणि थोडंसं बटर पण टाकलेलं आहे. ही भाजी अशीच आता एक दोन मिनिट मंद आचेवर शिजवून घेऊया, मस्त अशी उकळी आणून देऊया. आणि बघू शकता किती मस्त झणझणीत आणि बाहेर मिळते तशीच सेम पावभाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी सांगितलेली आहे, मी जशी करते तशी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत खात राहा आणि.